पन्हाळ्यातील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले हजरत पीर शहादुद्दीन खतालशाह वली अर्थात साधोबाचा उरूस 4 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी दरम्यान होत आहे. त्यानिमित्ताने पन्हाळा दर्गा ट्रस्ट आणि पन्हाळा उरूस कमिटी यांच्याकडून बैठक आयोजित केली होती. यावेळी मुस्लिम जमियत अध्यक्ष माजी नगराध्यक्ष पन्हाळा आसिफ मोकाशी, दर्गा ट्रस्टी अब्दुल सत्तार मुजावर, किल्लेदार दर्गा मुजावर राजू नगारजी, तानपीर दर्गा मुजावर आलमगीर गार्दी, साधोबा दर्गा मुजावर सद्दाम मुजावर आदी उपस्थित होते. यावेळी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या पन्हाळ्यातील उरूस साजरा होत आहे. हा उरूस साजरा करत असताना जातीय सलोखा आणि ऐक्याला बाधा येईल असे वर्तन होणार नाही याची सर्व नागरिक, भक्त आणि उरूस कमिटीने दक्षता घ्यावी असं आवाहन पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांनी केलंय.
पन्हाळ्यातील सर्व धर्मीयांचं श्रद्धास्थान हजरत पीर शहादुद्दीन खतालवली यांचा उरूस सालाबादप्रमाणे दिनांक 4 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. हा उरूस 3 ते 4 दिवस चालतो. यामध्ये पन्हाळ्यातील सर्व धर्मीय सहभागी असतात आणि सर्व धर्मीयांच्या तर्फेचा उरूस साजरा केला जातो. या अनुषंगाने पन्हाळ्यातील सर्व तुरबती दर्गा इथं साफसफाई व रंगरंगोटी केलेली आहे. या बाबतीत कोणीही अफवा पसरून कोणताही खोडसाळपणा करू नये अशी मी सर्वांना या उरूस कमिटी व पन्हाळ्यातील दोन्ही समाजातील नागरिकांच्या वतीने विनंती करतो.